Munir Chaugale YouTube educational न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर केंद्राची पहिली केंद्रस्तरीय शिक्षण परिषद जयप्रभा इंग्लिश मीडियम शाळा, जयसिंगपूर येथे उत्साहात संपन्न. 2025 ते 26 या शैक्षणिक वर्षातील जयसिंगपूर शिक्षण विभाग केंद्राची पहिली शिक्षण परिषद जयप्रभा इंग्लिश मीडियम शाळा, जयसिंगपूर, ता. शिरोळ येथे केंद्रप्रमुख श्री मेघन देसाई सर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या शिक्षण परिषदेत राष्ट्रगीत व राज्यगीत म्हणून सुरुवात करण्यात आले. केंद्र संमेलन मध्ये परखराष्ट्रीय सर्वेक्षण अहवाल, महाराष्ट्र व कोल्हापूर सद्यस्थिती संदर्भात मार्गदर्शन, नवीन अभ्यासक्रमानुसार पहिली व दुसरीसाठी विषय योजना व शालेय वेळापत्रक, आयडॉल शिक्षक निवड व शैक्षणिक संस्था, आयडियल शिक्षक शाळा बँक तयार करण्याबाबत मूल्यवर्धन 3.0 दशांश प्रशिक्षण संदर्भात मार्गदर्शन, केंद्रातील शिक्षकांच्या मागणीनुसार व गरजेनुसार विषय व शैक्षणिकदृष्ट्या उपयुक्त पुस्तक परिचय, पीजीआय संदर्भात महाराष्ट्र व कोल्हापूर सद्यस्थिती संदर्भात सविस्तर मार्गदर्शन झाले. जयप्रभा इंग्लिश मीडियम स्कूलच्या सौ. रोजमेरी दुधाट मॅडम यांनी शिक्षक कसा असावा तसेच शाळेत शिक्षकाची भूमिका कशी असावी या विषयावर मनोरंजनात्मक पद्धतीने मार्गदर्शन केले. सदर केंद्र संमेलन मध्ये जयप्रभा इंग्लिश मीडियम शाळेच्या वतीने केंद्रातील तज्ज्ञ मार्गदर्शक, सर्व मुख्याध्यापकांना छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित पुस्तक भेट देण्यात आले. केंद्रप्रमुख श्री मेघन देसाई सर, जयप्रभा इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक श्री राहुल नवकुडकर सर, श्री विजय सांगोले सर, सौ. स्मिता चौगुले मॅडम, सौ रोजमेरी दुधाट मॅडम यांनी मार्गदर्शक म्हणून मोलाची कामगिरी केली. या प्रसंगी नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर केंद्रातील प्राथमिक, खाजगी व माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, अध्यापक उपस्थित होते. शिक्षण परिषदेच्या यशस्वीतेसाठी जयप्रभा इंग्लिश मीडियम जयसिंगपूर शाळेचे मुख्याध्यापक श्री राहुल नवकुडकर सर व सहकारी शिक्षकांचे सहकार्य लाभले.
ज्या वेळेस आम्ही त्या लेकराला आमचे लेकरं म्हणू ना, तेव्हाच या गोष्टी होऊ शकतात. एक व्हिडिओ आहे. येस, हे व्हिडिओ आपण पाहूया आणि मी एक दोन तीन व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे.